नव्याण्णव अठ्ठावन्न उभी आहे ना ते. पप्पू, ये पप्पू, नाही ते लय चिखल होईल. बारीक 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 बरं का. एवढ्या याच्यावर इथे एवढ्या परिसरात
घेऊ दे त्यांना तळ्याचे व्हिडिओ घेऊ दे.
भिजल्यामुळे निघले का? भिजल्यामुळे निघले.
पिंपरी पेंढार येथील हिंद केसरी घाटात तीन दिवस बैलगाडा थरार रंगणार आहे आणि त्या घाटाचं नियोजन कशा प्रकारे, आता कालच इथं भरपूर पाऊस पडून गेला, परंतु हा घाट तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा घाट आहे. पावसाचा काहीही परिणाम इथं झालेला नाही. ह्या लोकांची अशी मेहनत आणि कष्ट याच्यावरती मै महिनोन महिने लोक कष्ट घेतात आणि त्या कष्टाचं म्हणजे चीज व्हावं, पण निसर्गाची आता ते, ते म्हणतात मग सांगतीलच निसर्ग कशा प्रकारे तीन दिवसाचं नियोजन असणार आहे. आणि या घाटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारच्या मागच्या वर्षी स्पर्धा झाल्या होत्या आणि यावर्षीही आमदार केसरी ही स्पर्धा होणार आहे, त्याच्याविषयी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे?
आमदार केसरी पर्व दोन जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे यात्रेचं आयोजन कर करत आहोत. या यात्रेचं आपण पाहू शकता, या तीन दिवस पहिली फेरी, पाचव्या दिवशी एक दिवस सुट्टी असून पाचव्या दिवशी सेमीफायनल मेगा फायनल होणार आहे आणि भरपूर अशी बक्षिसं ठेवलेली आहे. पहिल्या नंबरचं आहे ट्रॅक्टर, हा दोन बैलगाडा मालकांना विभागून देणार आहे. एक बुलेट ही दोन बैलगाडा मालकांना देणार आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या टू व्हीलर गाड्या आहेत त्या सर्वांना सेपरेट पद्धतीने आपण वितरण करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जी मारा घाटाचा जो महाराज आहे त्याला एक आपण चांदीची गदा ही बक्षीस ठेवण्यात आली. असे भरपूर बक्षीस अशी वैयक्तिक ही बक्षिसे आपण या यात्रेच्या निमित्ताने ठेवलेली आहे.
ही पहिलीच यात्रा असेल की इथं पंचवीस मोटरसायकल म्हणजे बैलगाडा मालकांना मिळेल, काय सांगाल याच्याविषयी?
जुन्नर तालुक्यात आतापर्यंत अशी कधीच मोठी यात्रा झालेली नसेल. अशा पद्धतीने या यात्रेचं आयोजन नियोजन आम्ही गेली तीन महिने झाले. आमचे सर्व कार्यकर्ते मंडळी असतील, सर्व बैलगाडा मालक आपल्या पिंपरी पेंढार परिसरातील असतील, ग्रामस्थ असतील, आम्ही असे एक तीन महिने झाले घाटाचं नियोजन करत आहोत, बक्षिसांचं नियोजन करत आहोत आणि चांगल्या पद्धतीने यात्रे आपल्या तालुक्याचं कसं नाव मोठं होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
कुठले कुठले म्हणजे हिंदकेसरी घाट आहे, हिंदकेसरी घाटात हिंदकेसरी बैल येतात, कुठ-, कुठल्या प्रकारच्या अलाउन्स सुविधा असणार आहे?
या बैलगाडा घाटामध्ये साहेबराव आढळराव असतील, माऊली पिंगळे असतील, लक्ष्मण बांगर असतील, मधुअण्णा जाधव असतील, ऋषीभाऊ देवडे असतील, बाळासाहेब टेमगिरे असतील, असे सर्व आलमसर मंडळींना आपण आमंत्रित केले आहे आणि ते सर्वजण हजर राहणार आहे.
कोणकोणते बैल ह्या हिंदकेसरी बैल या घाटात येणार, काय सांगाल?
या शर्यतीसाठी निलेशदादा काळे यांचा जलवा येणार आहे. त्याचप्रमाणे भरत शिवले यांचा पक्षा पण येणार आहे. त्याचप्रमाणे खेडकरांचा अँटीना आसन, बलमा आसन हे पण येणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जुन्नर तालुक्याची शान आणि आमचे मित्र तुषार शेठ डावकर यांचा नंद्या हा या विशेष आपल्या तालुक्यातील एक विशेष बैल पण तोही राहणार आहे.
कोणत्या कोणत्या वाऱ्या असणार यावेळी?
त्याच या या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आमदार केसरी पर्वच्या याने आपल्या आमचे व उद्योजक आणि आमचे मार्गदर्शन बबनशेठ दांगट आसीन, ज्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष प्रकाशभाऊ कबाडी, त्याचप्रमाणे वरून आपल्या पटरा भागातून लवशेठ कारभारी नरवडे यांची बारी असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या जवळचे आमचे उद्योजक प्रकाश शेठ काकडे यांचीही बारी राहणार आहे. त्याचप्रमाणे नारंगाव नगरीचे उद्योजक राकेशभाऊ खैरे यांच्याही नामांकित बाऱ्या राहणार आहेत. तसेच आंबेगाव तालुक्यातील एक आपल्याच गावचे जावई पंकज शेठ गेवडे यांचाही ट्रॅक्टर हा एक नामांकित बारी आपल्या यात्रेच्या निमित्ताने राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या जवळचेच हॉटेल ब्लू डायमंडचे सर्वे सर्व ऋषीभाऊ डुंबरे यांचा फायर पण या यात्रेनिमित्त असणार आहे.
कशा प्रकारे नियोजन असतं घाट पाठीमागच्या गा- याचं नियोजन कसं, गा- बैल गाड्या सोडतात तर कसं नियोजन असतं?
आपण ह्या वर्षी जरा वेगळ्या पद्धतीने जरा आयोजन मागे केलेले आहे, जेणेकरून गाडी मालकांना जो आपण बोलतो टोकन आणि डिपॉझिट आणि बक्षीस या सगळ्या गोष्टीचा आम्ही एकत्र ताळमेळ केलेला आहे. मागे आम्ही दोन पावत्या देणार आहोत गाडी मालकाला. एक पावती ही बक्षिसासाठी असणार आहे आणि एक पावती टोकन आणि डिपॉझिट घेण्यासाठी असणार आहे. आणि ती पावती असल्याशिवाय पुढं टोकन पण भेटणार नाही. त्याच्यामुळे कुणी जर गाडी गाडी मालकाने गाडामध्ये घालण्याचा प्रयत्न केला त्याला ती पावती मिळणार नाही, जेणेकरून त्याला ते डिपॉझिटही मिळणार नाही आणि टोकनही भेटणार नाही. आणि जी एक दुसरी जी एक पावती राहणार आहे एक छोट्या स्वरूपात, ती पावती असल्याशिवाय रोख स्वरूपात जे यावेळेस आम्ही बक्षीस वाटणार आहोत ते बक्षीसही त्या पावती असल्याशिवाय आपल्या बैलगाडा मालकांना भेटणार नाही.
शिस्तीचं नियोजन कसं असणार?
शिस्तमय मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, सर्व बैलगाडा मालकांना जो प्रत्येकाने आपल्या टोकनप्रमाणे गा हजर राहा. त्यानंतर आपल्या आपले जर आपण वेळेत जर नाही आले तर आपल्याला आपले टोकन डिपॉझिट देऊन सन्मानपूर्वक आपण यात्रेतून मागे पाठवले जाईल. त्याच्यामुळे कुणी जवळचा आला कुणी लांबून आला त्याची कुणाची तक्रार ऐकली जाणार नाही.
ह्या घाटामध्ये कुठले कोणते मान्यवर हजर लावणार?
या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सुरुवातीला जे आपल्या गावच्या सरपंच असतील, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष असतील, सर्व विश्वस्त मंडळ यांच्या शुभ हस्ते घाटाचं उद्घाटन होणार आहे पहिल्या दिवशी. आणि शेवटच्या दिवशी या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या आळे पिंपळवंडी गटाचे आता भावी झेडपी मंगेश अण्णा काकडे असतील, आळे पिंपळवंडी गटाचे उमेदवार विजयभाऊ कुराडे असतील, त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील असंख्य तालुका अध्यक्ष पांडुरंग पवारजी असतील, प्रीतम शेठ काळे असतील, वैभव शेठ काळे असतील, ही सर्व दिग्गज मंडळी या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने येणार आहे. आणि या यात्रेचं विशेष आकर्षण म्हणजे ज्यांची उपस्थिती लाभणार आहे ते आपल्या कल्याण आडवलीचे जे आमचे जे मित्र आहेत ते राहुल भैया राहुल पाटील हे यात्रा उत्सवाच्या निमित्ताने फायनलच्या दिवशी या यात्रेला येणार आहेत.
त्यांचा बैल घेऊन येणार आहेत ते तसंच येणार
नाही, ते स्वतः तसेच येणार आहेत. एक आपल्या मैत्रीच्या नात्याने त्या या यात्रेनिमित्त उपस्थित दाखवणार आहेत.
त्यांचं बोलणं झालं तसं
हा बोलणं झालेलं आहे.
मळगंगा माते की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, गारुडी बाबा की.
असं नको करू. आपली तीन महिन्यापूर्वी यात्रा आहे.
हे गणेश.
लागेल ना परत वर, परत नांगर नाही काय? निघन का नांगर वर वर आयात निघन का? आता आडवं नांगर नाही का आता? हा, तसं नांगरू ना. सिंगल पण सिंगल पलटी पाहिजे सिंगल.
नाही बाय.
आता पावसा.